घोसरवाड दत्तवाड मार्गावर अपघात, एकाचा जागीच मृत्यू, मृत खिद्रापूरचा. रस्त्याचा अंदाज न आल्यामुळे रस्त्याकडेच्या खड्ड्यात पडून दुचाकीस्वार जागीच मृत्यू झाल्याची घटना दत्तवाड घोसरवाड या रस्त्यावर घडली आहे. रोहित राजू सावळे, वय तेहतीस, राहणार खिद्रापूर असं मृत व्यक्तीचं नाव आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार दत्तवाड घोसरवाड रस्त्यावर खोंबारी मळा इथं रात्री बोरगाव येथून खिद्रापूरकडे दुचाकी के ए तेवीस ई एच एकाहत्तर छप्पन यावरून रोहित जात होता. त्याला दत्तवाड घोसरवाड दरम्यान असणाऱ्या रस्त्याचा अंदाज आला नाही, त्यामुळे तो दुचाकीसह रस्त्याकडेच्या खड्ड्यात कोसळला. गाडी खड्ड्यात असणाऱ्या दगडावर आदळल्यानं तो उडून समोरील दगडावर पडला. त्यामुळे त्याच्या चेहरा व डोक्याला जोरात मार लागून जागीच मृत्यू झाला. सदर घटना पहाटे फिरायला आलेल्या नागरिकांच्या लक्षात आल्यानंतर घोसरवाडचे पोलीस पाटील यांना सांगितली. त्यानंतर कुरुंदवाड पोलिसांनी घटनास्थळी येऊन जागेवर पंचनामा करून मृतदेह कुरुंदवाड येथील सरकारी दवाखान्यात शवविच्छेदन करण्यासाठी पाठवला. रोहित हा बेंगलोर येथे नोकरीस असून बोरगाव येथे बहिणीला भेटण्यास गेला होता. रात्री जेवण करून तो खिद्रापूरला जात होता, मात्र वाटेतच अपघातात त्याचा मृत्यू झाला.